Hi, good morning friends, कशा आहात तुम्ही? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज ना संडे असल्यामुळे तर खूप लेट उठलो आम्ही आणि आज ना खूप काही क्लिनिंगची कामे काढली आहे. तर म्हटलं आधी ब्रेकफास्ट तयार करून घेते. त्याआधी इथे मी घेते एक ग्लास गरम पाणी विथ निंबू. याच्याने आहे ना मला दिवसभर असं एनर्जेटिक वाटत असते. आता इथे मी आज बनवणार आहे इडली सांबार, कारण सुट्टी असल्यामुळे वेगळं असं खायचं मन होतं, म्हणून म्हटलं की आज इडली सांबार बनवते. इथे मी सांबारसाठी कुकर लावला आहे. तर इथे मी जो माझा एनर्जी ड्रिंक केला होता तयार, तो मी आता इथे पिऊन घेते. तर आता इथे कुकर मी दोन शिट्ट्या लावलं होतं आणि आता इथे मी जे काही सांबारसाठी लागणारे साहित्य आहे ते शेंगा, वांगी वगैरे आणि गाजर वगैरे असं वापरलं आहे. तर मी असंच पुन्हा एकदा कुकरमध्ये लावून घेते. साधारणतः एक ते दोन शिट्ट्या परत लावून घेते, म्हणजे जे काही सांबारसाठी साहित्य आहे ते चांगलं शिजलं जाईल. इथे मी शेंगदाणे पण छान असं मस्त भाजून घेत आहे. परत दुसऱ्या साईडला इडली पण लावून घेते, कारण कसं आहे ना, चार बर्नरची शेगडी असल्यामुळे सगळं असं एकत्र होऊन जाते. तर इथे मी सगळं कुकरमध्ये लावल्यामुळे इथे फक्त सांबारला तडका लावून घेते. तर इथे तेल छान गरम झालं आहे. आता यात घालूया एक चुटकी हिंग, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि जिरं मोहरी घालून तडका देऊया. आता इथे घालते हळद आणि तिखट. तर आता इथे मी ॲड केला आहे सांबार मसाला. हा सांबार मसाला मी घरी बनवला आहे. सांबार मसाला कसं बनवायचं हे मी नंतर कधी शेअर करणार तुम्हाला. आणि चिंच चिंच पण अशी पाण्यात भिजवून ठेवली होती. फायनली आमचं ब्रेकफास्ट छान असं मस्त रेडी झालं आहे. तर आता ब्रेकफास्ट वगैरे आवरलं आमचं. तर सगळ्या बायकांना असा प्रश्न पडतो की क्लिनिंग तर करायची आहे आणि घरात सगळ्या क सगळीकडे खूप पसारा पण झालेला आहे, तर कोणत्या कामापासून सुरुवात करायला हवं? तर इथे मी सजेस्ट करते, क्लिनिंगची सुरुवात नेहमी अशी आपल्या डोअरच्या फ्रंटपासूनच करायला हवं. तर इथे मी माझी फ्रंटची बाल्कनी आहे, तर इथे सतत पाऊस सुरू असल्यामुळे ना थोडी माती वगैरे झाली आहे. तर म्हटलं इथे थोडं पाणी मारून घेते. तर मी या बाल्कनीमध्ये खूप काही असं सामान ठेवलं नाही, कारण हा माझं रेंटचं घर आहे, म्हणून मी इथे खूप काही ठेवलं नाही. फक्त दारासमोर तुळशीचं झाड ठेवलं आहे. सकाळी.
तर आता मी इथे पायऱ्या क्लीन करून घेते, कारण आपण सतत येणं जाणं करत असतो तर माती होत असते. आणि हे बघा, मुलं असं घरी असली की अशी मागे मागे फिरत असतात. मुलांना आहे ना खूप मज्जा वाटत असते अशी कामे बघण्याची. तर कसं आहे ना, वीकली एकदा तरी अशी क्लिनिंग करायला हवी, म्हणून मी हे आज संडे असल्यामुळे हे काही कामे आज काढले आहे. दर वीकली अशी क्लिनिंग केली तर आपला समोरचा एरिया असा नीट अँड क्लीन छान असा दिसतो. तर ही आहे माझी बेडरूमची बाल्कनी. इथे खूप असं खराब झालेली नाही, तर मी इथे फक्त पाणी मारून घेते जेणेकरून कचरा वगैरे निघून जाईल. आणि याला ना पाणी असं दिसलं की खूप खेळायला करतो हा. तर काल मी हा गुलाबाचं झाड आणलेलं आहे, तर याला मी सध्या असंच ठेवलं आहे. जेव्हा कधी मला वेळ भेटेल तेव्हा मी याला कुंडीमध्ये असं लावणार आहे. बाहेरचं आवरलं माझं, तर म्हटलं आता हॉलमध्ये थोडंसं झाडू वगैरे मारून घेते. बघा मुलांनी किती पसारा करून ठेवला आहे. आणि लवकरच मी तुम्हाला शेअर करेन माझ्या हॉलचं डीप क्लिनिंग व्हिडिओ. मला इथे काही जर मला विचारायचं असेल तर तुम्ही मला इथे विचारू शकता. इथे ना चिऊ मस्त अशी फ्लावर्ससोबत खेळून राहिली आहे. हिला ना इथे छोटे छोटे असे फ्लावर्स बघून ना खूप मजा येऊन राहिली आहे. चला तर जाऊया बेडरूममध्ये. तर बेडरूम म्हटलं तर सर्वात आधी बेड क्लीन करणं खूप गरजेचं असतं आणि बेड असं नीट अँड क्लीन असलं की खूप पॉझिटिव्ह वाईब येत असते बेडरूममध्ये. तर इथे मी थोडी बेडशीटची डस्टिंग करून घेते, कारण बेड मी सकाळलाच आवरलं होतं, त्यामुळे खूप काही असं खराब झालेलं नाही. तर चला आता जाऊया किचनमध्ये. तर आपलं होम क्लिनिंग म्हटलं की सर्वात मोठा टास्क आपला हा किचनमध्ये असतो. तर किचनमध्ये आधी मी या ओट्यावर ज्या काही अशा वस्तू ठेवल्या आहेत त्या आधी पुसून घेते. तर हा मी स्वीट स्वीटचा डब्बा आहे, तर याला मी काही फेकलं नाही आहे. तर मी इथे टिश्यू पेपर ठेवण्यासाठी याचा यूज करत असते. तर कसं आहे ना, किचनच्या अगदी समोर बिल्डिंगचं काम सुरू आहे, म्हणून असं वारंवार धूळ येत असते, म्हणून मी असं रोज असं पुसणं प्रि पुसून घेणं प्रिपेअर करते. तर ही माझी लोणचंची बरणी थोडं धूळ लागलेलं आहे आणि थोडा चिकटपणा पण आलेला आहे, तर म्हटलं असं थोडं पुसून घेते, कारण कसं आहे ना, धूळ कितीही आपण पुसलं तर धूळ तर येतेच येते, त्याच्यामुळे आपल्याला असं सतत पुसत राहणं खूप गरजेचं असतं. आणि आपल्या किचनमध्येच असतात काही असं युज्ड अप्लायन्सेस असतात, जसं की मिक्सर. मिक्सर असं मी प्रत्येक वापरानंतर असं पुसून घेते आणि आठवड्यातून एकदा याला थोडं स्पंजने घासून पण घेते, कारण कसं आहे ना, मिक्सर आपण नेहमी असं वापरत असतो, म्हणून त्याची पण क्लिनिंग करणं खूप आवश्यक असते. आणि ओट्यावर ठेवल्यामुळे धूळ पण त्याला लागलेला आहे.
आणि हा ट्रे मी मुलांच्या आणि यांच्या काही बॉटल्स वगैरे ठेवण्यासाठी यूज करत असते. तर इथे पण थोडा धूळ लागला आहे, तर कधी मी हा ट्रे पुसून घेते तर कधी धुवून काढते, कारण कितीही म्हटलं तर धूळ त्याच्यावर बसतेच आणि ते धूळ बॉटल्सला पण लागते. म्हणून मी माझ्या डेली रुटीनमध्ये असं पुसून घेणं प्रिपेअर करते. त्यानंतर ज्या ज्या काही ओट्यावर स्टाईल्स आहेत त्या फोडणीने खराब होतात, म्हणून मी दररोज विम लिक्विड स्प्रेने पुसून घेते. आधी मला ही कामे करायला खूप कंटाळा यायचा, मुले पण लहान होती पण तर तेवढी क्लिनिंग होत नव्हती, पण आता मी सवय करून घेतली क्लिनिंगची तर होऊन जाते. कसं आहे ना, एखादी गोष्ट जर मनाने ठरवली तर त्याची सवय लागतेच आणि आता मी ही कामे आवडीने करते. गॅस स्टोव आणि गॅस ओटा मी दररोज अशाच प्रकारे क्लीन करत असते, त्यामुळे किचनमध्ये कधीच चिकटपणा नसतो आणि नेहमी किचन असं सुंदर आणि चकाचक दिसतं. नेहमी गॅस स्टोव असा विम लिक्विड स्प्रेनी क्लीन करते. आज ना जरा जास्तच खराब झाला आहे आणि सर्वात जास्त यूज आपल्या गॅस स्टोवचा होतो, तर इवन गॅस स्टोव पण मी खालच्या बाजूने दररोज पुसून घेते. जरी नाही पुसून झालं तर वीकली तरी पुसून काढा, ते स्वच्छ राहील आणि काक्रोच होणार नाही नाही. तसंच ट्रॉली बाहेरून साफ करणं तितकंच गरजेचं आहे, कारण स्वयंपाकाच्या घाईगडबडीमध्ये तसेच चिकट हात आपण लावत असतो, म्हणून ते क्लीन करणं गरजेचं असतं. किमान दोन दिवसाच्या गॅपमध्ये असं केलं पाहिजे. तर मध्ये मध्ये असं जर पुसत राहिलं तर आपल्या ट्रॉल्या पण अशा छान नीट अँड क्लीन दिसतात. त्यानंतर माझी काही भांडी घासायची आहे. माझ्याकडे ना सकाळला ताई येतात, तर त्या येऊन गेल्या आहेत आणि आता दुपारची वेळ झालेली आहे, तर थोडे भांडे जमा झाले होते, तर म्हटलं घासून घेते, कारण कसं आहे ना, मला सिंकमध्ये भांडे खूप वेळ असं ठेवायला आवडत नाही, म्हणून मी ते स्वतःच क्लीन करून घेत असते. आधी ना मला ही कामे एक टास्क वाटायची, पण आता मी खूप आवडीने करते आणि खरं तर हे मी डेली रुटीनमध्ये करतेच, कारण भांडे तर आपले दिवसभर निघतात आणि हे जे काही आपले गॅस ओट्याचे जे काही आपले भांडी आहेत गॅस स्टोवची वगैरे, ते मी स्वतःच वॉश करत असते. तर हा आहे माझा फर्स्ट vlog आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा. जे काही विचारायचं असेल तर कॉमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईन तुम्हाला. सो फायनली इथे किचन काउंटर टॉप माझं क्लीन झालेलं आहे. कसं वाटलं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशा प्रकारे सगळी कामे माझी आवरून झालेली आहे. तर आता माझी झाली आंघोळ वगैरे आणि म्हटलं की आता थोडे कपडे वगैरे आवरून ठेवते, कारण कसं आहे ना, कपडे जर असं वेळोवेळी आवरून नाही ठेवलं तर खूप पसारा दिसत असतो. म्हणून म्हटलं की पटकन कपडे वगैरे आवरून घेते, कारण मुलांची खूप घाई सुरू आहे फिरायला जाण्यासाठी आणि मला पण खूप असं थकवा आलेला आहे. म्हणून म्हटलं की त्यांना थोडी सायकलिंग वगैरे करून घेऊन येते. तर चला बाय एव्हरीवन, भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.